हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज अठ्ठ्याण्णववी जयंती आहे आणि बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच शिवतीर्थावर शिवसैनिक येत आहेत. अनेक दशकं राजकारणावर बाळासाहेब ठाकरे यांचा मोठा प्रभाव आहे आणि त्यामुळे त्यांना नेत्यांकडून सुद्धा सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून आणि इतर विविध माध्यमातून अभिवादन केलं जात आहे. प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांच्याकडून अपडेट्स घेऊया. रिद्धेश, शिवतीर्थावर नेमकं सध्या काय वातावरण आहे, कारण शिवसैनिक सकाळपासूनच तिथे येत आहेत, गर्दी करतायत असं समजतंय.
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नाईन्टी एटवी आजची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त अर्थात त्यांच्या निधनानंतर दादर येथील शिवाजी पार्कमध्ये त्यांचं स्मृतीस्थळ बांधण्यात आलं होतं आणि आपण आता सध्या पाहू शकतो हे संपूर्ण जे स्मृतीस्थळ आहे ते आता फुलांनी सजवलेलं आहे, आतमध्ये देखील फुलांनी सजवलेलं आहे आणि संपूर्ण स्मृतीस्थळ आपण पाहू शकतो पूर्ण स्वच्छ करून इकडे आपले फुलांनी सजवलेलं दिसत आहे दिसत आहे.
हम्म.
मात्र दुसरीकडे पाहिलं काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येऊन या स्मृतीस्थळाचं दर्शन घेतलं. श्रीरामाचे प्राणप्रतिष्ठान सोहळा ही पार पडल्यानंतर बाळासाहेबांसाठी हीच खरी आदरा आदरांजली आहे आणि त्या अनुषंगाने काल त्यांनी येऊन इथे स्मृतीस्थळाचे दर्शन घेतलं. मात्र आपण पाहिलं आजच्या दिवसात सकाळपासून इथले जास्त कुठलेही जे शिवसैनिक आहेत ते इथे दाखल झालेले नाही आहेत. आपल्याला कमी गर्दी आहे जी पाहायला मिळत आहे, कारण जे जे काल काल एकनाथ शिंदे हे त्यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांसहित इथे काल दर्शन करून गेले, तर जे उद्धव ठाकरे ते सध्या आता नाशिकच्या दौऱ्यावरती आहे, त्यामुळे आता त्यांना इकडे सध्या तरी येणं शक्य नाही.
जी.
काल काल बरेचसे व्ही I P movements होते ते ते देखील आले, म्हणजे अर्थात एकनाथ शिंदे असतील, त्यांचे आमदार असतील व इतर कार्यकर्ते असतील, त्यांनी ते येऊन दर्शन घेतलं.
हम्म.
मात्र आज सकाळपासून हा जो संपूर्ण परिसर आहे तो आपल्याला तिकडे गर्दी आपल्याला ती कमी दिसत आहे, खूप कमी कार्यकर्ता आहे जे ते इकडे आपल्याला दर्शन घेण्याकरता आले आहेत. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं महत्त्वाचं म्हणजे जेव्हा बाळासाहेबांची पुण्यतिथी असते त्या दिवशी ते मोठ्या संख्येने जे बाळासाहेबांचे समर्थक असते, जे बाळासाहेबांना जे फॉलो करतात मागील एवढ्या वर्षापासून, ते सर्व इथे येतात.
हम्म. जी.
मात्र जे ज्या दिवशी जेव्हा त्यांची जयंती असते जयंतीनिमित्त खूप कमी जे नागरिक आहेत, जे शिवसैनिक आहेत तिकडे येतात. दुसरीकडे महत्त्वाचं म्हणजे दोन हजार बावीस मध्ये जेव्हा दोन्ही गटात जेव्हा शिवसेनामध्ये फूट पडली त्या फुटीनंतर जे जे शिवसैनिक आहेत ते सुद्धा विभागले गेले, त्यामुळे ते आपला नेता ज्या दिवशी जातो त्याच दिवशी त्या त्या नेत्या सहित ते इथे येतात.
हम्म.
त्यामुळे काल एकनाथ शिंदे येऊन गेले, त्यांच्यावर त्यांचे कार्यकर्ता होते म्हणजे शिंदेचे शिवसैनिक होते. आज उद्धव ठाकरे सध्या तरी नाशिकच्या दौऱ्यावरती, आगामी काळाचे लो इलेक्शन येणार, त्या इलेक्शनाच्या अनुषंगाने राज्यस्तरीय त्यांचे अधिवेशन सुरू झाले आहे आणि आज त्यांची नाशिकमध्ये सभा देखील आहे.
जी. हम्म.
काल त्यांनी काळाराम मंदिराचे दर्शन देखील घेतले आणि आज त्यांची सभा देखील आहे. सभेमध्ये ते काय संबोधित करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्याची जी इकडची स्थिती आहे तिथे आपण म्हणू शकतो सध्या तरी इकडे जे कार्यकर्ते आहेत ते सध्या इकडे कमी कार्यकर्ता आहेत, असं नाही बोलू शकत की आलेच नाही आहेत, खूप कमी कार्यकर्ता आहे.
हम्म.
कारण दरवर्षी आपण पाहिलं म्हणजे दोन हजार बावीसच्या आधी दरवर्षी जे फूट पडायच्या आधी मोठ्या संख्येने जे शिवसैनिक होते ते एकत्र येते यायचे, मात्र फूट पडल्यानंतर कुठे ना कुठे कार्यकर्ता विभागले गेले, त्यामुळे आता आजच्या दिवशी ते गर्दी आपल्याला कमी पाहायला मिळते.
हम्म. जी रिद्धेश, सध्या जसं तुम्ही म्हणताय की फारसे जर कार्यकर्ते येताना दिसत नसतील तर संध्याकाळच्या दरम्यान किंवा यानंतर उशिराच्या दरम्यान म्हणून दिवसाच्या ठाकरे स्वतः तिथं जातील आणि अभिवादन करतील अशी काही शक्यता?
रिद्धी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या तरी आज आज मंगळवार आहे, आज सध्या लोकांच्या कामाचा दिवस असल्यामुळे सकाळी जरी घर जे कार्यकर्ते ते आले नसतील तरी संध्याकाळी ते कार्यकर्ते येण्याची शक्यताही वर्तवली गेली आहे. त्यामुळे संध्याकाळनंतरचं आपल्याला चित्र कसं असेल इकडचं हे पाहणं महत्त्वाचं असेल. जे जे कार्यकर्ता असेल, जे समर्थक असेल ते इथून गर्दी करतील की नाही ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
हम्म
दुसरीकडे आपण पाहिलं तर जे उद्धव ठाकरेंचे समर्थक आहेत, ते ठाकरेंची शिवसेना, ते त्यांचा सध्या तरी आता नाशिकमध्ये त्यांचा दौरा सुरू आहे. त्या त्या दौरा ते संध्याकाळी त्यांची सभा देखील आहे. सभा संपल्यानंतर उशिरा ते रात्री इथे येतात का ते देखील पाहणं सध्या महत्त्वाचं असेल.
हम्म
मात्र सध्या तरी आता सकाळच्या वेळी इकडची जी गर्दी आहे ती आपल्याला कमी पाहायला मिळते आणि ह्याचं मुख्य कारण म्हणजे दोन हजार बावीस मध्ये जे जे शिवसेनामध्ये ती फूट पडली, त्या फूट पडल्यानंतर शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना, काल शिंदेची शिवसेना अर्थात एकनाथ शिंदे असतील व त्यांचे इतर आमदार असतील, कार्यकर्ता असतील, नेते मंडळ असतील, त्यांनी काल इकडून बाळासाहेबांचे दर्शन घेतले, त्यांना अर्धांजली देखील वाहिली, कारण बाळासाहेबांचं स्वप्न हे पूर्ण करण्यात आलं असं शिंदेकडून म्हणण्यात आलं आणि ते ते स्वप्न ते तेच त्या त्याकरता अर्धांजली वाहण्याकरता काल ते इकडे येऊन गेले.
हम्म
मात्र ते दुसरीकडे आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे सध्या नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्या त्या अनुषंगाने आजचा दौरा संपल्यानंतर अर्थात त्यांची आज संध्याकाळची सभा संपल्यानंतर ते इथे येतील का ते पाहणं महत्त्वाचं असेल.
जी हम्म
मात्र जे संपूर्ण मुंबईमधून तसंच महाराष्ट्रामधून जे कार्यकर्ता येतात ते
निश्चित जी, आणि दिवसभरात नेमकं शिवतीर्थावर काय घडेल या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.